हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. आम्ही निघालो आहोत कल्याणला. कल्याणला माझ्या भावाचा वाढदिवस होता, मग त्यासाठी आम्ही निघालो आणि मस्त प्रवास करत मुलींना छान रेडी केलं. एक छोटीशीच बॅग घेतली, म्हटले 1-2 दिवसांकरिताच चाललो आहोत, तर मग जास्त कपडे वगैरे काही घेतले नाही, जे आवश्यक असतील तेच घेतले मुलींचे. आणि मग वाशिंदवरून आम्ही निघालो कल्याणला जायला. घरातून निघताना व्लॉगची सुरुवात करायची होती, पण धावपळ आणि गडबड इतकी होती की मला सुरुवात करायला जमलीच नाही. मग त्याच्यामुळे मग असा एक छोटासा व्लॉग तयार करून घेतला. शार्वी झाल्यापासून शार्वीसोबत कल्याणला मी आलेलीच नाही आहे, तर मग यावेळेस ती पण सोबत आहे, तर छान वाटतंय, मजेशीर असं वाटतंय. तिला पण ट्रेनमध्ये बसलेली आहे तर. आणि मुली मामाच्या गावी चालल्या आहेत, तर खूप एक्सायटेड आहेत. शार्वी झाल्यापासून माझं कल्याणला येणं किंवा इगतपुरीला येणं हे सगळं जास्तच कमी झालेलं आहे, कारण शार्वी जास्त सहसा कुणाकडे जात नाही, जास्त ती सगळ्यांमध्ये मिक्स होत नाही. तिला फक्त जे सासरची मंडळी आहेत माझी, तर त्यांच्याकडे जास्त राहण्याची सवय आहे, मग त्याच्यामुळे ती जास्त मिक्स होत नाही कोणामध्ये आणि ते त्याच्यामुळे मग माझं येणं जाणं फारच कमी झालेलं आहे. तर असा काहीसा छान तिला खेळवत वगैरे मजेशीर प्रवास आम्ही करत चाललो होतो कल्याणसाठी. आणि ट्रेनला पण जास्त गर्दी नव्हती, त्याच्यामुळे बरं झालं. तसं संध्याकाळची वेळ होती, अगदी 6:30 वगैरे वाजलेले होते, पण तरी ट्रेनला काही गर्दी नव्हती. आणि अगदी मोजकेच 4 ते 5 स्टेशन्स आहेत वाशिंदपासून कल्याणपर्यंत. तर मग इतका काही मोठा प्रवास नाही आहे, त्याच्यामुळे कंटाळवाणं असं काही वाटलंच नाही. अगदी लगेचच आम्ही पोहोचून गेलो. शार्वीसोबत असं काही थोडाफार मस्ती करत चाललं ना की तिला मग कंटाळा येत नाही आणि मग तिची किरकिर कमी असते. बाकी तिला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या मला नेहमी सोबतच घ्याव्या लागतात, म्हणजे जसं की तिची जी पाण्याची बॉटल आहे ती, बाकी तर वाईप्स वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि मग नंतर स्टेशनला उतरल्यानंतर पुढे आम्हा रिक्षा केली आणि रिक्षाने डायरेक्ट मग म्हटले बिल्डिंगच्या खालीच उतरू, कारण दोघी मुली होत्या. आणि हा कल्याण ईस्टचा जो परिसर आहे, मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स वगैरे, तर छान वाटत होतं. हल्ली सगळं काही बदललेलं आहे. गाड्यांची गर्दी वाढलेली आहे, माणसांची गर्दी वाढलेली आहे आणि प्रदूषण पण तितकंच झालेलं आहे. मग त्याच्यामुळे म्हटलं लवकर लवकर घरी पोचावं, कारण वाशिंदचं वातावरण खूप छान आहे. जास्त गर्दी नाही, काय नाही, गाड्यांची धावपळ वर्दळ या सगळ्या गोष्टी नाहीत. पण इकडे आल्यानंतर ना मुंबई अशी सुरू होते असं वाटतं आणि खूप गर्दी वगैरे असते. मग त्याच्यामुळे म्हटले लवकर पोहोचलो तर बरं होईल. आणि असा छोटासा प्रवास करून आम्ही पोहोचलो घरी. घरी पोहोचल्यानंतर शार्वीचं जसं की आहे मी सांगितल्याप्रमाणे ती जास्त कोणामध्ये जात नाही, तर ती लगेच रडायला लागली आणि दुसरं कुठे आलो आहे असं तिला वाटलं. मग थोडासा मम्मीच्या फोटोजवळ तिला नेलं आणि थोडासा म्हटले बघ असं वगैरे, जरा नादवली आणि मम्मीच्या फोटोजवळ तिचे आशीर्वाद घेतले. तर ती अशी छान बघत होती दिव्याकडे, तर मला एकदम भरून आलं, खूप छान वाटत होतं आणि मन पण एकदम असं भरून आलं होतं की भरपूर दिवसानंतर आले तर वेगळंच वाटत होतं अगदी, म्हणजे शब्दात व्यक्त करू शकत नाही इकडे आल्यानंतर काय वाटतं. आणि शार्वीची किरकिर कंटिन्युअसली चालूच होती, ती अजिबात खेळत नव्हती. मग त्याच्यामुळे तिला थोडंसं खेळायला घेतलं. विधाचे जे काही टॉईज होते, तिचे खेळणे होते, तर ते घेतले आणि त्याच्यासोबत मग तिला खेळायला लावलं आणि इकडे असं तिला घेऊन बसले, कारण ती मला फ्रेश पण होऊन देत नव्हती, इतकं तिची किरकिर चालू होती. आणि सोबतच नंदिनी आणि विधा यांना सायकल मिळाली, तर मग सायकलवर दोघीजणी अशा खेळायला लागल्या. त्या कुठेही खेळायला मजा येते त्यांना, अगदी इगतपुरीला असल्या तरी त्या तिथेही खूप खेळतात. आणि मग त्यानंतर दोघींनी मस्त जेवण केलं, तेही स्वतःच्या हाताने. एरवी त्यांना कधी कधी भरवावं लागतं, पण दोघी एकत्र असल्या की छान जेवण करतात. मग दोघींनी मस्त भाजी आणि चपाती खाल्ली आणि गरम गरम जेवण वहिनींनी त्यांना करून दिलं आणि मग छान वाटत होतं इकडे आल्यानंतर. मुलीही छान मस्त रमत होत्या, मग त्यांना घेऊन बसले थोडा वेळ. भाऊ आणि माझे मिस्टर दोघेजणे जरा बाहेर गेले होते फिरायला, मग त्याच्यामुळे जेवायला पण आम्हाला थोडासा उशीर झाला. आणि त्यानंतर मग ते दोघं घरी आल्यानंतर मुलींना इतका छान वाटलं आणि मग त्यांच्यासोबत त्या नाचायला लागल्या. आणि विधा आणि नंदिनीला नाचण्याची खूप जास्त आवड आहे आणि मस्ती करायला लागल्या दोघीजणी, बेडवर उड्या मारत होत्या. आणि असा काहीसा छोटासा दिवस माझा आजचा गेला.
आणि मग मामासोबत अशी शार्वीच्या काहीशा गप्पा चालू. सो हा एक छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching. Bye bye.